की मुख्यमंत्री महोदय आपण या राज्याचे प्रमुख आहात आपल्याकडे ज्या नजरेने जनता बघते आणि आपल्या मंत्री आपल्या राज्यामध्ये आपल्या सरकारच्या एक पाठिंबा देणारा अशा लोकांचा पाठिंबा तुम्ही घेणार का आणि अशा लोकांच्या पाठिंब्यावरती मुख्यमंत्री बसणं आपल्याला आवडेल का आणि म्हणून अशा आमदारांचा आपण बंदोबस्त करावा मला असं वाटतं की निलंबित करता येत असेल तर ता निलंबित करावं कारण गेस्ट हाऊस हे आपल्या विधिमंडळाच्या कार्यकक्षेत येत आणि जर मी जर समजा इथे मारलं असतं आतमध्ये कोणाला कर्मचाऱ्याला तर आपण मला निलंबित करू शकले असते आपल्याला तो अधिकार आहे जर हॉस्टेल जर सर आपल्या त्या विधिमंडळाच्या कक्षेत येत असेल तर मला असं वाटतं की त्याला निलंबित करण्याचा अधिकार देखील आपल्याला आहे तर माझी आपल्याला विनंती आहे की त्याला निलंबित करा बडतर्फ करा काय करायचं ते करा, करा पण आपण हे खपवून घेणार नाही हे तरी किमान आता महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत मान्य सभापती महोदय सन्मान्य परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे खरं म्हणजे मी देखील त्याची देखे माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावं नाही याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा प्रतिमा कुठेतरी कमी होते तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या भाजीला वास होता वगैरे या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते त्याच्यावर कारवाई केली पाहिजे तो एक वेगळा मुद्दा आहे त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं आमदार निवासात जर काही अनियमितता असेल ते काही घाण असेल काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं यातनं आपल्या <laughs> <laughs> नाही प परब साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं तरी टावेलवर मारलं किंवा मा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे ते योग्य नाही आहे आणि यातनं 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 सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी